मुझे छोड़
मधरो दारू.
परदेसी परदेसी जाना नहीं. मुझे छोड़ के.
तर फ्रेंड्स, असे प्रत्येक गाण्यावर मस्त डान्स चालू आहे आणि ती डान्सर पण मस्त डान्स करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि सगळे एन्जॉयमेंट करत आहे, सगळ्यांचा एन्जॉय चालू आहे आणि डान्सर खरंच एकदम मस्त डान्स करत होती, छान. आणि आता ती हा करते राजा हिंदुस्थानीमधला परदेसी परदेसी या गाण्यावर डान्स करत होती, बघू शकता तुम्ही. आणि अशा सगळ्यांचा. आणि इथे बघा, नवरा नाचतो आणि बायको व्हिडिओ काढते. असं सीन तुम्ही कुठे पाहिला का? नक्की सांगा. त्याच्यानंतर मग अजून एक गाणं चालू होतं, पण ते कुठलं होतं काय माहिती, राजस्थानी होतं का कुठलं मारवाडी होतं ते माहिती नाही. पण तोही मस्त म्हणजे गाणं चालू होतं आणि त्याच्यावर त्या ज्या होत्या ना लेडीज, त्या मस्त नाचत होत्या त्याच्यावर. आणि कसं आपले मराठी गाणी यांवर त्यांना काही नाचता येत नाही आणि आपल्या लोकांना त्यांच्या गाण्यांवर नाचता येत नाही. तर आम्ही बघा असे डान्स करत होतो आणि त्या लेडीज मस्त अशा गोल राऊंड करून असे डान्स करत होते. तर हा अशा आमच्या डान्सचा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे आणि मी 2-3 पार्टमध्ये हे व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही नसतील पाहिले तर नक्की पहा जाऊन पाठचे व्हिडिओ. आणि कसे वाटतात आमची कॅम्प नाईट, हे एन्जॉयमेंट, नक्की ट्रिप कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजून तुम्हाला कॅम्प आमचा कसा होता, म्हणजे टेंट आमचे कसे होते ते तुम्हाला दाखवायचे आहेत. तर मी असे बरेच पार्ट बनवलेले आहेत, म्हणजे बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअरही करणार आहे. तर असे सगळ्यांचा डान्स चालू आहे आणि बाजूला त्या लेडीज पण डान्स करत आहेत, बघू शकता फ्रेंड्स. इथे आल्यावर आमचा सगळा थकवा कधी गेला कळालंच नाही, कारण एवढी थकलेलो आम्ही, कारण पूर्ण दिवस आम्ही गाडीमध्येच होतो प्रवासामध्ये. आणि इकडे आल्यावर ह्या सगळा इकडचा एन्जॉयमेंट पाहिला आणि आमचा थकवा कसा गेला काहीच कळाला नाही आणि सगळे एन्जॉय करत होते. आमचा छोटा स्पर्श बाबू पण एन्जॉयमेंट करत होता, तो पण एन्जॉय करत होता, तो पण मस्त नाचत होता, इकडनं तिकडनं उड्या मारत होता. तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये, छोटा बाबू इकडे तिकडे फिरतो आमचा. तर त्यालाही खुशी झालेली आणि सगळ्यांना मस्त, म्हणजे सगळ्यांचा थकवाच निघून गेला. आणि आता वाजले होते 9:30, 10 आणि आता आम्ही जाणार आहोत जेवण करायला. आणि जेवण बघा, ते तिकडे लोकं थांबलेली आहेत ना, तिकडे जेवण आहे, बुफे जेवण आपण हातात घ्यायचं आणि काय काय जेवण आहे ते तुम्हाला दाखवणार. आणि कोणाची इच्छा नव्हती का जायची, पण जेवण कसं आहे तिथे 10च्या नंतर बंद करणार असे ते बोलत होते, म्हणून आम्ही जेवण करायला गेलो. आणि आम्ही दिवसभर गाडीमध्येच होतो आणि आता इथे आम्ही सगळ्यांनी फोटो काढायला घेतलेला होता फ्रेंड्स, बघू शकता.
तर फोटो वगैरे शूट करून परत आम्ही थोडासा डान्स केला आणि मग निघालेलो आहोत जेवण करायला. पण आम्हाला कोणाला असं वाटतच नव्हतं का जाऊ दे का काय, आम्हाला असं वाटतं अजून डान्स करू दे. सगळे नाचत होते, सगळे मस्त मजा मस्ती करत होते आणि धम्माल करत होते. आणि या लोकांनी मस्त जेवण वगैरे करून आले ना, मग यांचा एन्जॉयमेंट चालू होता. हे कुठले होते काय माहिती नाही, पण ते पण होते. मी त्यांना पण थोडंसं शूट केलेलं आहे. तर हा असा आमचा रात्रीचा एन्जॉयमेंट चालू होता नाईट ट्रिपमधला. तर तो तुम्हाला कसा वाटला? आणि असे टेंट वगैरे आहेत पुढे बघा, तर टेंट पण मी तुम्हाला दाखवेन. तर चला फ्रेंड्स, आता.